मीही येतोय, आपण सर्व याल या अपेक्षा व्यक्त करतो.
चालू झालेलं काम जर सात तारखेला संध्याकाळपर्यंत बंद केलं नाही तर आपण दीक्षाभूमीचं पाहिलेलं आहे. दीक्षाभूमीला चालू असलेलं काम आम्ही कार्यकर्त्यांनी बंद पाडलेलं आहे. हे चालू असलेलं काम आठ तारखेला सकाळी आम्ही सगळे कार्यकर्ते जेवढे इथं दहा हजार प्लस कार्यकर्ते जमा होणार, आठ तारखेला तेवढे सगळे कार्यकर्ते काम बंद केल्याशिवाय राहणार नाही.
पक्ष संघटना बाजूला ठेवून आणि आपल्यातले वाद सगळे बाजूला ठेवून या फार मोठ्या आंदोलनाचे जे आहे या ठिकाणी लोक उपस्थित राहणार आहेत.
जर राज्य सरकार, फडणवीस सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, अजित पवारांचं सरकार जर आंबेडकरी भावनाची खेळणार असेल तर त्याच्या विरुद्धचा एल्गार सात तारखेला दिसेल.
तमाम आंबेडकरी संघटना, पक्ष, मंडळे सर्व एकत्र मिळून सात तारखेला एक मोठं एक आंदोलन कलेक्टर कचेरीवर सुरू केलेलं आहे.
पुण्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पक्ष संघटना सर्व मतभेद हेवेदावे बाजूला सारून एकत्रितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी लढा देत आहेत. सात फेब्रुवारी रोजी मोठं आंदोलन जाहीर केलं असून त्याची शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू आहे. विविध भागामध्ये बैठका सुरू असून तयारी अंतिम टप्प्यात आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागेची पाहणी केली, त्यावेळी सर्व पक्ष संघटनांचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण बघत असाल की पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन च्या विस्तारीकरणासाठी संपूर्ण पक्ष आणि संघटनांचे नेते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. हा लढा तीव्र झालेला आहे आणि सात तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन होणार आहे. त्याची तयारी जोरात सुरू आहे. आता माझ्यासोबत काही आंबेडकरी चळवळीतील पक्षाचे नेते पदाधिकारी आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुम्ही की
आपल्या अस्तित्वाच्या आणि अस्मितेची लढाई आहे, प्रशासनाच्या विरोधात आपल्याला ही भूमिका घ्यावी लागणार आहे. मी येतोय, आपण सर्वजण या. गेल्या दहा दिवसामध्ये शहरामध्ये सर्वच आंबेडकरी समाजामध्ये, मंडळांमध्ये, पक्षांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आपण सर्वजण मोठ्या ताकदीने सात तारखेला सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन मालधक्का या ठिकाणी जमावं. आपण सर्वजण कामाला लागलेलो आहोत. आपण त्या दिवशी आपली एक दिवसाची रोजंदारी डुबणार आहे हे आम्हाला माहिती आहे, पण आपली लढाई ही पोटाची नसून अस्तित्वाची आहे. आपण सर्वजण या आंदोलनामध्ये ताकदीने सहभागी व्हाल सहभागी व्हाल ही अपेक्षा व्यक्त करतोय. मीही येतोय, आपण सर्व याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पुणे स्टेशन या ठिकाणी आहे आणि आता ते स्मारक गेले अनेक वर्ष त्या स्मारकाच्या शेजारची जागा ती ती रिप ती आंबेडकरी स्मारकाला मिळावी यासाठी अनेक वर्ष झालं मागणी करतात, परंतु त्याकडे राज्य शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आता ही जागा बिल्डरच्या घशात घातलेली आहे. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ही आंबेडकरी समाजाचा एक मोठा अवमान सुद्धा आहे. त्यामुळं पुणे शहरामध्ये आंबेडकरी समाजाचं आंब बाबासाहेबांच्या विचाराचं मोठं स्मारकच नाही आहे. त्यामुळं पुणे शहरासारख्या ठिकाणी मोठं स्मारक असलं पाहिजे आणि आंबेडकर भवनाला ती विस्तारित जागा ही मिळाली पाहिजे. यासाठी पुणे शहर, पुणे जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी संघटना, पक्ष, मंडळे सर्व एकत्र मिळून सात तारखेला एक मोठं एक आंदोलन कलेक्टर कचेरीवर सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व जनतेने सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती.
सात तारखेला आंबेडकरी चळवळीचा एल्गार या ठिकाणी सुरू होणार आहे. हे आंदोलन एक दिवसाचं नाही तर तो या आंदोलनाची सुरुवात असणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आरक्षित असलेल्या जागावर डल्ला मारण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं केलेले आहे. शंभर कोटी रुपयाची याच्यामध्ये लाचखोरी झालेली आहे. बिल्डरला शंभर कोटी रुपये घेऊन ती जागा देण्याचा प्रकार या ठिकाणी आमच्या निदर्शनास येतोय. आणि बाबासाहेब आंबेडकर जिथं जिथं गेले जगभरामध्ये तिथं तिथं सरकार झालेले. मागच्याच काही वर्षापूर्वी आम्ही मुंबईमध्ये चौदा हजार कोटी रुपयांची जागा जी इंदू मिल स्मारकाची होती ती जागा आम्ही सरकारकडनं मिळवलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं लंडन मधलं घर आम्ही मिळवलेले आहे. आणि ही जागा तर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी आरक्षित जागा होती. महानगरपालिकेने तसा ठराव केला होता, जागा खरेदीचा प्रस्ताव दिला होता, परंतु केवळ बिल्डरच्या फायद्यासाठी जर राज्य सरकार, फडणवीस सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, अजित पवारांचं सरकार जर आंबेडकरी भावनाची खेळणार असेल तर त्याच्या विरुद्धचा एल्गार सात तारखेला दिसेल. अतिशय चांगली तयारी झालेली आहे. शंभर पेक्षा जास्त बैठका शहराच्या विविध कानाकोपऱ्यांमध्ये सुरू आहेत. पुढील दोन दिवसामध्ये आणखीन शंभर बैठका म्हणजे दोनशे बैठकांनंतर हे आंदोलन साकारलं जाणार आहे, आकाराला येणार आहे. आणि आजपर्यंतच्या इतिहासातलं पुणे शहरातलं हे अत्यंत महत्वाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करतोय. एवढं या ठिकाणी सांगायचं. मी आजच्या दिशेने एक अतिशय महत्वाची बाब सांगायची मला की आंबेडकरी चळवळ ही अतिशय एकाग्रतेनं, एक दिलानं एकत्रित येते, ती सर्वांना सोबत घेऊन पुढे जातीये आणि तोच एक दिशा या आंदोलनाच्या निमित्तानं दिसेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी असणारी आरक्षित जागा ही स्मारकाला मिळायला पाहिजे होती, परंतु ह्या सरकारने भ्रष्ट मार्गाने जागा दुसऱ्याला पुढं करून हडप करण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या घटनेमुळे आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे सरकारच्या या कृत्यामुळं. त्यामुळं प्रत्येक घरातला माणूस सात तारखेला सकाळी नऊ वाजता शासनाचा निषेध करायला आणि जागा मिळालीच पाहिजे हे ठाणकावून सांगायला येणार आहेत. त्याची तयारी पुणे शहराच्या, पिंपरी चिंचवड शहराच्या आणि जिल्ह्याच्या विविध भागामध्ये स्वतःहून कार्यकर्ते पुढे येऊन करतायत आणि स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी येणार आहेत आणि हा आंबेडकर चळवळीचा विजय निश्चित होणार आहे. ही विजयाची सुरुवात आहे.
शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटना ज्या आहेत त्या पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी एकत्र आलो आहोत. त्यामुळे फार मोठा उत्साह जो आहे खास करून पुणे जिल्ह्यामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसेल आणि त्याचाच एक मोठा प्रत्यय जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ते जे वादळ जे आहे ते सात तारखेला या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात धडकणार आहे. ही ही पहिली ठिणगी आहे चळवळीच्या माध्यमी माध्यमातून ह्या सांस्कृतिक भवनाला त्या दिवशी ही ठिणगी जी आहे त्याचं थोड्या दिवसामध्ये रूपांतर जे आहे ते फार मोठ्या वणव्यामध्ये होणार आहे. त्यामुळे आज पुणे शहरामध्ये जवळपास प्रत्येक भागामध्ये म्हणजे आपण जर व्यवस्थित भौगोलिक परिस्थिती पाहिली तर आठ विधानसभा, बेचाळीस प्रभाग आणि जवळपास एकशे चौसष्ट वॉर्डांमध्ये आपल्या वेगवेगळ्या शिवफुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या माध्यमातून मीटिंग चालू आहेत. खास करून प्रत्येक गोष्टी ज्या आहेत पक्ष संघटना बाजूला ठेवून आणि आपल्यातले वाद सगळे बाजूला ठेवून या फार मोठ्या आंदोलनात जे आहे या ठिकाणी लोक उपस्थित राहणार आहेत. आम्ही सर्व नेते आपापल्या परीने फार मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती या ठिकाणी लावलेली आहे आणि आमचा विश्वास आहे की हा जो पहिला टप्पा धरण्याचा आहे हा फार मोठ्या प्रमाणात यशस्वी आहे. दुसरा टप्पा जो आहे तो मोर्चाचा आहे, तिसरा टप्पा जो आहे तो जेलभरोचा आहे आणि चौथा टप्पा जो आहे तो जो आहे तो बंदचा आहे. शहर बंद आणि पर्यायी महाराष्ट्र बंद जो आहे तो देखील या आंदोलनाच्या मार्फत आम्ही हा संदेश एकत्र येऊन देणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन एवढ्या पुण्यासारख्या शहरामध्ये केवळ दहा गुंठ्यामध्ये दहा गुंठ्यामध्ये असलेलं सांस्कृतिक भवन दोन एकर दहा गुंठ्यामध्ये झालंच पाहिजे. याच्यासाठी पुणे शहरातील शिव फुले शाहू आंबेडकर जे विचार मानणारे सगळे पक्ष या ठिकाणी एकवटलेले आहेत. येत्या सात तारखेला पहिला टप्पा आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीने लाक्षणिक आंदोलन होतील त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. पहिला टप्पा सात तारखेला आहे. पहिला टप्पा सात तारखेला जर ऑर्डर त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे, बिल्डरचं काम शासनाने प्रशासनाने जर चालू के चालू झालेलं काम जर सात तारखेला संध्याकाळपर्यंत बंद केलं नाही तर आपण दीक्षाभूमीचं पाहिलेलं आहे. दीक्षाभूमीला चालू असलेलं काम आम्ही कार्यकर्त्यांनी बंद पाडलेलं आहे. हे चालू असलेलं काम आठ तारखेला सकाळी आम्ही सगळे कार्यकर्ते जेवढे इथं दहा हजार प्लस कार्यकर्ते जमा होणार, आठ तारखेला तेवढे सगळे कार्यकर्ते काम बंद केल्याशिवाय राहणार नाही. सगळं काम बंद करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. हे अस्मितेचा आमचा प्रश्न आहे. या अस्मितेच्या प्रश्नावर शासनाने प्रशासनाने घाला घालू नये. त्या ठिकाणची प्रॉपर्टी रेडी रेकनरनुसार चारशे पन्नास कोटी रुपयाची प्रॉपर्टी केवळ साठ कोटी नव्वद लाखाला कशी काय देऊ शकता तुम्ही? म्हणजे आर्थिक भ्रष्टाचार आहे, जमीन त्या ठिकाणी जातीये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनासाठी असलेली जमीन हे आम्ही कदापि शासनाला आणि प्रशासनाला घेऊ देणार नाही. हे आमचं त्यांना अपील आहे की कृपा ह्या जागेवरचा ताबा तुम्ही शक्य तेवढ्या लवकरात लवकर काढून बाजूला व्हा आणि सांस्कृतिक भवनासाठी जागा द्या.
समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये येरवडा असेल, विश्रांती विश्रांतवाडी असेल, ताडीवाला रोड असेल, पर्वती असेल, अशा आठही मतदारसंघामध्ये आम्ही दररोज या ठिकाणी मीटिंग घेतोय. प्रत्येक बुद्ध विहार, प्रत्येक मंडळ यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होतात. अनेक जण पॅम्पलेट घेऊन जातात, अनेक जण पोस्टर घेऊन जातात आणि जास्तीत जास्त लोक या ठिकाणी संख्या आहेत. सकाळीच आम्ही या ठिकाणी पोलीस एसीपी आयुक्त यांना भेटलो, त्यांनी म्हणले कमीत कमी पंधरा हजाराच्या वर लोक येऊ शकतात असा त्यांचा अंदाज आहे. तरी आमचा त्याच्या पलीकडे या ठिकाणी अंदाज आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. शासनाने आमची दखल घ्यावी, अन्यथा भविष्यामध्ये इंदू मिल जसा प्रकार घडलेला आहे त्याच पद्धतीने सर्व आंबेडकरी चळवळ या ठिकाणी घुसतील आणि बाबासाहेबांचा पुतळा, बुद्धांचा पुतळा या ठिकाणी ठेवून त्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि सर्व नागरिकांना विनंती करतो की सात तारखेला जास्तीत जास्त या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करतो.
अन्याय जो आपल्या चळवळ होतो का पहिल्यांदा नाहीये आणि प्रत्येक आंदोलनामध्ये आपल्याला बाबासाहेबांच्या विचारांसाठी, बाबासाहेबांच्या स्मारकासाठी, बाबासाहेबांच्या जे काही संस्था आहेत किंवा जे काही आपले पुतळे आहेत या सर्वांसाठी आपल्याला भांडावं लागतं. संघर्ष आपल्याला काही मिळालेला नाहीये. आणि बाबासाहेबांना त्या काळात देखील माहिती होतं की आपल्याला न्यायव्यवस्था देखील आपली नसते, तर बाबासाहेबांनी हत्यार आपल्याला दिलेलं की आंदोलनाचं या जनरेटरच्या माध्यमातून आम्ही ते बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचे विस्तारीकरण आहे त्याच्यामुळे आम्ही मागणार. यापूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं सगळं तंतोतंत खरं आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. परंतु आम्ही या ठिकाणी हा एक आंदोलनाची जी भूमिका आहे इशारा म्हणून आहे सरकारला, हे तर सिर्फ झाके आंदोलनावर बाकी आहे. आणि आमच्या पूर्वीचे जे आमच्या वक्त्यांनी सांगितले इंदू मिल वगैरे ते खरोखर आहे. इंदू मिलचं जसं आंदोलन त्याच धर्तीवर या ठिकाणचं आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे, यामध्ये ते मात्र शंका नाही. परंतु या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की या ठिकाणी भूतना भविष्यात आम्ही सर्व आपले पक्ष संघटना बाजूला ठेवून केवळ बाबासाहेबांच्या स्मारकासाठी आणि अस्मितेसाठी आम्ही एकत्र आलो आहोत. तर आमचं या जनतेला आव्हान आहे, पुण्यातल्या शहरातील, जिल्ह्यातील, पिंपरी शहरातील आम्ही एकत्र आलो आहोत. आपणही आपले मतभेद बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून आपणही आंदोलन मोठ्या संख्येने सहभागी व्हा. ते खरं बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांची जी आपली पत्नी आपली मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे सात तारखेला, ते खरं अभिवादन ठरेल. का
ज्या पुणे शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पुणे करार केला ज्या पुणे शहरामध्ये महात्मा गांधींचे प्राण बाबासाहेब आंबेडकरांनी वाचवले, अशा पुणे शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं एकही असं उचित स्मारक या पुणे शहरामध्ये नाही. एकमेव एक आंबेडकर भवन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे, ते केवळ सहा ते सात गुंठ्यामध्ये आहे. आणि त्यावेळेचे ज्यावेळेस या भवनाचा उद्घाटन सोहळा झाला त्यावेळेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी ही जी जागा आहे पीडब्ल्यूडीची दोन एकर, ही जागा आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणासाठी घोषित केली होती, कारण की आंबेडकर भवन खूप छोटं झालेलं आहे असं त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. आणि त्यामुळं त्यावेळेस दोन हजार साली पुणे महानगरपालिकेने तसा त्या पद्धतीचा ठराव करून पीडब्ल्यूडीची जागा ही बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या विस्तारीकरणासाठी ही जागा आरक्षित ठेव ठेवण्याचा ठराव त्यावेळेस झाला. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार सोळाला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या निवेदनावरती त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही जागा आंबेडकर भवनासाठी देण्यात यावी असा शहरात त्यावेळेस दिलेला, त्या त्याचं पत्र देखील आमच्याकडे आहे. आणि दोन हजार चोवीस ला ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही जागा राज्य शासनातल्या काही मंत्र्यांच्या आग्रहास्तव काही बिल्डरच्या खाजगी बिल्डरच्या घशात घालण्याचं काम केलेलं आहे. पाचशे कोटी रुपयाची जागा अवघ्या साठ कोटी रुपयामध्ये पुणेकरांच्या हिताची, सार्वजनिक हिताची, सार्वजनिक कामासाठी उपयोगात येणारी जागा अवघ्या साठ कोटी रुपयामध्ये या शासनाने खाजगी बिल्डरला या ठिकाणी सदनिका बांधून विकण्यासाठी, व्यापारी गाळे करण्यासाठी ही दिलेली आहे. आणि त्याचा निषेध करून आम्ही पुणे शहरातील तमाम सर्व पक्ष संघटना, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते सर्व एकत्र आलेले आहेत. पुणे शहरात, संपूर्ण पुणे शहरात प्रत्येक भागाभागात बुद्ध विहारात, मंडळा मंडळामध्ये बैठका चालू आहेत. दिवसभर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत कार्यकर्ते बैठका घेत आहेत. आणि त्यामुळं पुणे शहरातील तमाम आंबेडकरी जनता येत्या सात तारखेला माल धक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनापाशी जमून ज्या ठिकाणी ही जागा आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाला सुरुवात करणार आहोत आणि त्याचा शेवट आम्ही कलेक्टर ऑफिसवर करणार आहोत. तर मी आंबेडकर जनतेला विनम्र विनम्र आव्हान करतो की आपण सर्व नेते एकत्र आलेले आहेत, सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, आपण देखील मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, अन्यथा पुन्हा आपल्याला ही जागा पुणे शहरामध्ये मोकळ्या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकासाठी मिळणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं, जीतेंगे लढेंगे. जय भीम.